हुमणी नियंत्रणासाठी रासायनिक कीटकनाशक मातीत द्यावे का, असा प्रश्न विचारला जातो. शक्यतो रासायनिक कीटकनाशक हा हुमणीच्या व्यवस्थापनातील भाग नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. रासायनिक कीटकनाशकामुळे नॉकडाऊन इफेक्ट जरूर येतात, पण जर रासायनिक कीटकनाशकांचा वापर तुम्ही जर करायचं म्हटलं, समजा हुमणी इथं बुडा बुडामध्ये आहे आणि त्या बुडामध्ये तुम्ही रासायनिक कीटकनाशक टाकले, जर औषध तिथपर्यंत पोहोचलं तरच ती हुमणी मरणार आहे. जर औषध नाही पोहोचलं तिथंवर तर हुमणी तुमच्या शेतामधली मरत नाही. मग हे करताना आपल्याला काय करावं लागेल, इथं जैविक कीटकनाशकांचाच वापर केला करावा लागेल, कारण ही जैविक कीटकनाशकं त्या हुमणी ला शोधून जाऊ शकतात किंवा मातीमध्ये पसरतात, मातीमध्ये वाढतात, त्यामुळं हुमणीचा प्रादुर्भाव कमी ठेवायला मदत होते. त्यामुळं नॉकडाऊन जास्त प्रादुर्भाव इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवलच्या पुढे गेलाय अशाच वेळेला तुम्ही हुमणीचा हुमणीच्या व्यवस्थापनासाठी तुम्ही कीटकनाशकांचा वापर करा, नाहीतर कीटकनाशकांचा वापर करायची हुमणीच्या व्यवस्थापनामध्ये गरज पडत नाही. जैविक कीटकनाशकामध्ये मेट्रायझम आहे, बिवेरी आहे, त्याचसोबत ई पी एन आहे, त्याचा वापर करा, त्याचा फायदा तुम्हाला ऊसाच्या उत्पादनामध्ये आणि हुमणीच्या नियंत्रणासाठी होईल.